वाशीम येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व युवराज छत्रपती संभाजीराजे यांच्या उपस्थितीत अकोला नाकास्थित छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे कृषी संकुल उद्घाटन आणि जिजाऊ अहिल्या सावित्री रमाईच्या लेकींचा भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, खासदार भावना गवळी, रासपचे अध्यक्ष महादेव जानकर, शिक्षक आमदार ॲडव्होकेट किरण सरनाईक, जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे, rashtrawadi काँग्रेसचे वाशीम जिल्हाध्यक्ष युसुफ पुंजानी आदी मान्यवर यांसह संत महंत आणि जिल्हाभरातील बचत गटाच्या महिलांची मोठ्या संख्येने या मेळाव्यास उपस्थिती होती. यावेळी शिक्षक आमदार ॲडव्होकेट किरण सरनाईक यांचा मुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश झाला.
आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी आज देशामध्ये देशाचं नाव जगभरामध्ये जगभरात सन्मानाने घेतलं जातं. आज आपली अर्थव्यवस्था महासत्तेकडे चालली आहे आणि म्हणून पुन्हा एकदा या देशात कधी आपण पाहिलं एक तरी डाग आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना कधी लागला? 10 वर्षामध्ये एकही डाग लागला नाही. आणि 10 वर्षात त्यांनी 50-60 वर्षाचं काम केलं, ते 50-60 वर्षात होऊ शकलं नाही, ते 10 वर्षामध्ये केलं. एकही दिवस सुट्टी न घेणारा हा तुमचा भाऊ.
काम करत असताना माझ्या संपूर्ण जाती धर्माच्या मंडळींसाठी मी काम करते. भावना गवळी जरी शिवसैनिक म्हणून काम करत असली तरी अनेक लोक, अनेक जाती धर्माची लोक हे सातत्याने माझ्या पाठीशी राहिली. मी जरी मराठा असेल तर पण 18 पगड जातींच्या सगळ्या बांधवांनी भगिनींनी मला साथ दिली आणि म्हणून वारंवार या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व मी करत आलेली आहे. साहेब, या जिल्ह्यामध्ये नॅशनल हायवे एकही मी ठेवलेला नाही. जवळजवळ 5000 कोटीचे नॅशनल हायवे या ठिकाणी आपण मंजूर करून घेतले आणि तुमच्या रूपाने समृद्धी महामार्ग ज्यासाठी आपण सातत्याने प्रयत्नशील होते, आज तो समृद्धी महामार्ग आपण निर्माण केलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी बसलेल्या माझ्या ज्या काय माता भगिनी आहेत त्या माता भगिनींसाठी सुद्धा भविष्यामध्ये जे काही प्रोडक्शन तुम्ही निर्माण करणार आहे ते थेट त्या ठिकाणी मुंबईला पाठवण्याचं काम या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या नेतृत्वामध्ये समृद्धी महामार्गाच्या रूपाने झालेलं आहे. आणि म्हणून मी माझ्या माता भगिनींना सांगू इच्छिते, ज्या पद्धतीने साहेबांनी आपल्या सर्वांसाठी हे निर्णय घेतले, बचत गटाला खऱ्या अर्थाने कुलकर्णी साहेब या ठिकाणी असतील, आम्ही हा सगळा बचत गटाचा विषय आदरणीय मुख्यमंत्री साहेब ज्या वेळेला त्यांनी मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळली त्यावेळेला या उमेदच्या महिलांसंदर्भामध्ये मी वारंवार साहेबांना पाठपुरावा केला आणि साहेबांनी सुद्धा हिरवी झेंडी देत आमच्या महिलांसाठी भरघोस असे या ठिकाणी निर्णय घेतले. 6000 रुपये आमच्या उमेदच्या CRP ला या ठिकाणी वाढवले, 30,000 रुपये आमच्या RF फंडातून या ठिकाणी वाढवले. आणि आता मी तुम्हा सगळ्या भगिनींना सांगू इच्छिते, की डायरेक्ट तुम्ही या ठिकाणी आमच्या सोबत जुळलेले नाही तर डायरेक्ट मुख्यमंत्री कार्यालयासोबत जोडण्याचं काम या ठिकाणी आदरणीय आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी केलेलं आहे. आणि यानंतर सुद्धा खंबीरपणाने या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब आपल्या संपूर्ण महिलांच्या पाठीशी उभे राहिल्याशिवाय थांबणार नाही हा विश्वास मला.
प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, मंगरुळपीर, वाशीम.